नमस्कार, सुप्रभात. मी सेजल पुरवार. सकाळचे 9 वाजलेले आहेत, अर्थातच वेळ झालेली आहे आज काय विशेषची आणि आज काय विशेषमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज दिवसभरात काय मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहे आपल्याला बघायचंय आज काय विशेषमध्ये. पहिली बातमी अभिनेता सैफ अली खान याच्यावरील हल्ल्यासंदर्भातली आहे. सैफवरती हल्ला झालाय आणि हल्ला झाल्याच्या घटनेला तब्बल 2 दिवस उलटून गेलेले आहेत. मात्र 2 दिवस उलटले असून सुद्धा अद्यापही आरोपी मात्र मोकाटच असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलिसांना अजूनही आरोपीचा शोध लावण्यात यश आलेलं नाहीये. नेमका तपास कुठपर्यंत पोहोचलेला आहे, नेमकं काय या प्रकरणामध्ये घडतंय या संदर्भातली माहिती आपल्याला आज काय विशेषच्या माध्यमातून घ्यायची आहे. दुसरी बातमी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, राजकीय विश्वातून आहे, कारण राष्ट्रवादीचं अजित पवार यांच्या गटाचं शिर्डीमध्ये 2 दिवसीय महाअधिवेशन आहे. नेमका काय अजेंडा या महाअधिवेशनाचा असणार आहे ते देखील आपल्याला या बातमीपत्रामध्ये अर्थातच आज काय विशेषमध्ये बघायचं आहे. तिसरी बातमी देखील राजकीयच आहे आणि ही बातमी भाजपच्या गोटातून आहे. संघ भाजपच्या मंत्र्यांचा आता क्लास घेणार आहे. मात्र असं का, नेमका काय कानमंत्र संघाकडून भाजपच्या नेत्यांना किंवा भाजपच्या मंत्र्यांना दिला जातो या संदर्भातली बातमी सुद्धा आपल्याला आज काय विशेषमध्ये बघायची आहे. तर या 3 मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी खरं तर आपल्याला आज काय विशेषच्या माध्यमातून जाणून घ्यायच्या आहे. मात्र पहिली बातमी अभिनेता सैफ अली खान याच्या संदर्भातली, कारण या प्रकरणामध्ये एक अपडेट आहे आणि ती म्हणजे अभिनेता सैफ अली खानवर हल्ला प्रकरणी संशयितानं दादर या ठिकाणच्या दुकानातून हेडफोन विकत घेतले अशी माहिती आहे. तर गुन्हे शाखेच्या पथकानं दुकानदाराची चौकशी केलेली आहे. दुकानाच्या आसपासचे सीसीटीव्ही फुटेज हे आता पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याचं बघायला मिळत आहे. हेडफोनचे पैसे रोखेने चुकवले की डिजिटल पेमेंटने केले याची देखील गुन्हे शाखेकडून पडताळणी सध्या सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. हा सीसीटीव्ही जो आहे तो सुद्धा समोर आलेला आहे आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी या व्यक्तीचा चेहरा जो आहे तो कैद झाला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत आपण पाहू शकतोय अभिनेता सैफ अली खानवर ज्यानं हल्ला केलेला आहे तो संशयित दादर या ठिकाणच्या दुकानातून त्यानं हेडफोन विकत घेतले असल्याचं कळतंय. त्यामुळे गुन्हे शाखेच्या पथकानं दुकानदाराची सुद्धा चौकशी केलेली आहे. अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोराचं आणखी एक सीसीटीव्ही साम टीव्हीच्या हाती लागलं. हल्ल्यानंतर वांद्रे रेल्वे स्थानकाकडे जाताना हा हल्लेखोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाला असल्याचं आपल्याला सध्या तरी बघायला मिळतंय. हाताची घडी घातलेल्या अवस्थेत हल्लेखोर जो आहे तो खाली मान घालून चालताना दिसतोय. आपली ओळख लपवण्याचा तो प्रयत्न करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वांद्रे रेल्वे स्थानकाकडे तो जाताना दिसतोय, मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये हा जो संशयित आहे तो कैद झालाय. रस्त्यावरून चालताना देखील आपला चेहरा सीसीटीव्ही मध्ये कैद होणार तर नाही ना याची काळजी आरोपी घेताना दिसतोय. मात्र फास्टॅग लिहिलेल्या बॅगमुळे या आरोपीचं भिंग फुटलंय.
सकाळी 7:06 हा आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. सैफ अली खानवर हल्ला करून 2:30 वाजता आरोपी पळाला. 5 तास आरोपी वांद्र्यात होता. असं असताना सुद्धा त्याला मात्र पोलीस पकडण्यात अपयशी कसे ठरले हा मोठा प्रश्न आहे. यासोबतच इतरही काही मोठ्या आणि महत्त्वाच्या खास करून राजकीय अपडेट्स जाणून घेऊयात वेगवान स्वरूपात न्यूज पॉईंट 20 मध्ये. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आजपासून 2 दिवस भाजपच्या मंत्र्यांचा क्लास घेणार आहे. लोअर परळ या ठिकाणी संघ मुख्यालयात आज आणि उद्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती या बैठकीमध्ये असणार आहे. एकत्रित राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार गटाचे स्वतंत्र पहिलेच 2 दिवसीय अधिवेशन शिर्डीमध्ये शनिवारी होणार आहे. अधिवेशनामध्ये प्रामुख्यानं पक्षातील नाराज नेते छगन भुजबळ आणि मंत्री धनंजय मुंडे या दोघांच्या उपस्थितीकडे सर्वांचं लक्ष आहे. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. मस्साजोग या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट केल्याच्या संशयावरून मकोका लागलेल्या वाल्मिक कराडला जामीन मिळणार की कोठडीमध्येच त्याचा मुक्काम असेल हे आज स्पष्ट होईल. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता पोलीसच चौकशीच्या फेऱ्यात आहे, कारण निवृत्त न्यायाधीश तहलियानी त्यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती पोलिसांची चौकशी करेल. संतोष देशमुख हत्या प्रकरण पोलिसांनी कसं हाताळलं याची चौकशी केली जाणार आहे आणि 3 ते 6 महिन्यांमध्ये अहवाल सुद्धा सादर केला जाईल. वाल्मिक कराडवरील खोटे गुन्हे मागे घेण्याच्या मागणीसाठी बीडच्या केज तालुक्यातील राजेगावमध्ये कराड समर्थक आक्रमक झाले. नानासाहेब चौरे नामक दिव्यांग समर्थक थेट पाण्याच्या टाकीवर चढले आणि आंदोलन त्यांनी केलं. गुन्हे मागे घेतल्याशिवाय उतरणार नाही असा आक्रमक पवित्रा या आंदोलकांनी घेतला. वाल्मिक कराडच्या समर्थकांनी केज राळेगाव या रस्त्यावरती टायर पेटवलं आणि आंदोलन केलंय. वाल्मिक कराडवरती मकोका दाखल झाला आणि त्यानंतर कराड समर्थक आक्रमक झाले. वाल्मिक कराडवरील खोटे गुन्हे मागे घ्या अशी मागणी समर्थकांनी केली. वाल्मिक कराड याच्यावर मकोका लावल्यानंतर सीआयडी तपासातील अधिकारी बदलण्यात आलाय. आता या प्रकरणाचा तपास अप्पर पोलीस अधीक्षक किरण पाटील करणार आहे. याआधी सीआयडीचे उपअधीक्षक अनिल गुजर हे तपास करत होते. वाल्मिक कराड याला आता विदेशातून फोन करणारा व्यक्ती हा त्याचाच नातेवाईक असल्याचं समोर आलंय. त्याचे आर्थिक व्यवहार पाहणारी व्यक्ती देखील विदेशात असल्याचं कळतंय. त्यामुळे वाल्मिक कराडने विदेशात गुंतवणूक केली असल्याचं बोललं जातंय. कराडची विदेशात संपत्ती खरंच आहे का याचा शोध आता तपास यंत्रणा घेते.
बीड प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती होण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्येसंदर्भात फडणवीस आणि उज्ज्वल निकम यांच्यामध्ये 10 मिनिट चर्चा झालेली आहे. ही माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण उज्ज्वल निकम यांनी हाताळावं अशी मागणी देशमुखांच्या कुटुंबियांनी केली आहे. बीड हत्या प्रकरणातील संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांना अशक्तपणा जाणवू लागलाय, त्यामुळे केजमधील खासगी रुग्णालयामध्ये देशमुखांवरती उपचार सुरू आहेत. 26 जानेवारीपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, ही माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली. लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता त्यासाठी महिलांना वाट बघावी लागेल हा आरोप विरोधकांनी केला. त्यावर आता बावनकुळेंनी उत्तरही दिलं. दिल्ली मेट्रोमध्ये विद्यार्थ्यांना 50% सवलत मिळावी ही मागणी केजरीवाल यांनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहून केली. दिल्ली मेट्रोमध्ये केंद्र आणि दिल्ली सरकार दोघांचाही वाटा आहे. या परिस्थितीत सवलत देण्याचा खर्च दोन्ही सरकार यांनी एकत्रितपणे उचलला पाहिजे असं केजरीवालांचं म्हणणं आहे. दिल्ली विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने आता कंबर कसली आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी संकल्पपत्र जाहीर केलं. यात महिलांनी दर महिना 2500 रुपये तर सिलेंडरसाठी 500 रुपयांची सबसिडी त्यांना दिली जाणार असल्याचं सांगितलं गेलं. दिवाळी आणि होळीच्या सणावेळेस देखील मोफत सिलेंडर दिलं जाईल. पुण्यात आंतरराष्ट्रीय वाहनचालक परवाने काढणाऱ्यांमध्ये वाढ झालेली आहे. गेल्या 3 वर्षांमध्ये 13,000हून अधिक पुणेकरांनी इंटरनॅशनल ड्रायव्हिंग लायसन्स काढलेलं आहे. अभिनेता शाहरुख खानच्या मन्नत बंगल्यामध्ये 3 दिवसांपूर्वी एका अज्ञातानं घुसण्याचा प्रयत्न केलेला होता, पण कुत्र्यांनी भुंकण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर मन्नतमधले सुरक्षा रक्षक सतर्क झाले. त्याआधी या व्यक्तीने मन्नत बंगल्याची रेकी केली आहे. टोरेस घोटाळा प्रकरणामध्ये आर्थिक गुन्हे शाखेने मुंबईमधील हवाला ऑपरेटर अल्पेश खाराला अटक केली आहे. त्यांना यामागील मास्टरमाइंड युक्रेनच्या आरोपींच्या सांगण्यावरून कोट्यवधी रुपये परदेशात पाठवल्याचा संशय त्याला 21 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आलेली आहे. राज्यभरातून 4000 पेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी योजनेतून माघार घेतली. राज्य सरकारने पडताळणी मोहीम राबवण्याआधीच या बहिणींनी योजना नको असा अर्ज केला. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची सरकारकडून पडताळणी सुरू आहे. या पडताळणीमध्ये 3 ते 4 लाख बहिणी अपात्र ठरण्याचा अंदाज आहे. 10वी आणि 12वीचा निकाल 15 मे पर्यंत जाहीर होईल आणि महाराष्ट्र शिक्षण मंडळाकडून निकालाची तारीख देखील जाहीर करण्यात आलेली आहे. 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारीपासून तर 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारीपासून सुरू होते.
उपनगरातून मुंबईला जाणं आता जलद होणार आहे. लवकरच मुंबईमध्ये 12वी मेट्रो कल्याण ते तळोजा लाईन 2027 पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर मेट्रो लाईनमुळे रस्त्यावरील वाहतूक कोंडी सुटण्यास सुद्धा मदत होईल. नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली दरम्यान कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी हा प्रकल्प तयार करण्यात आलेला आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वे परिसरात अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रवाशांच्या बॅगांची तपासणी केली जाते, परंतु काही वेळा बॅग तपासणीच्या नावाखाली गैरप्रकार होतो अशा अनेक घटना सध्या समोर आलेल्या आहेत. तर त्यानंतर बॅगांची तपासणी करणाऱ्या रेल्वे पोलिसांवरच आता वरिष्ठांतर्फे देखरेख ठेवली जाते. बेलापूरच्या सिडको विभागातील नैना कार्यालयामध्ये कामकाजाच्या वेळेत गाण्यांची मैफिल रंगली असल्याचं बघायला मिळालं. कामाच्या वेळेत कर्मचाऱ्यांनी गाणी गायली आहे. नैना प्रकरणी जाब विचारण्यासाठी गेलेल्या एका प्रकल्पग्रस्त नागरिकानं या घटनेचा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात कैद केलाय. पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर मुक्तिदिन साजरा करण्यात आला. 14 जानेवारी 2014 रोजी सर्वोच्च न्यायालयानं विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील बडवे उत्पात यांचे अधिकार संपुष्टात आणले. त्यानंतर हे मंदिर शासन नियुक्त समितीच्या ताब्यात आलं. रुक्मिणी मातेच्या पूजेसाठी 3 महिला पुजाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यामध्ये हजरत मलिक साहेब उरुसाची उत्साहात सांगता झाली. यात्रेची पारंपरिक वाद्यात शबीना शोभेचं दारुकाम करमणुकीचा कार्यक्रम झालाय. कुस्त्यांनी उरुसाची सांगता झाली आहे. बीडच्या वडवणी तालुक्यातील देवडी गावात राणोबाई देवी यात्रेमध्ये कुस्त्यांची दंगल रंगली आहे. यावेळेस जिल्ह्यासह राज्यभरातून आलेल्या पैलवानांनी कुस्त्यांचा आखाडा गाजवलाय. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव या ठिकाणी पीर मुसा कादरी बाबांच्या उरुसाला सुरुवात झाली आणि या उरुसाचं प्रमुख आकर्षण असलेल्या मानाच्या तलवारीच्या मिरवणुकीमध्ये भाविकांनी सहभाग घेतला. यंदा तलवार पकडण्याचा मान मोहित देशमुख यांना मिळाला. मिरजमध्ये मीरासाहेब दर्ग्यामध्ये मंडप उभारण्यात आला. यावेळेस भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. परंपरेप्रमाणे गेल्या आठवड्यात चंद्रदर्शनानंतर उरुसाला सुरुवात झाली आहे. यंदा 650वा उरुस आहे, त्यामुळे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नागपूरमधल्या टेकडी गणेश मंदिरात तीळ चतुर्थीच्या निमित्तानं भाविकांनी गर्दी केली. या पार्श्वभूमीवर मंदिराची फुलांनी सजावट करण्यात आलेली आहे. या तीळ चतुर्थीच्या निमित्तानं टेकडी गणेश मंदिरात 900 किलोच्या तिळाची रेवडी सुद्धा करण्यात आलेली आहे. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीकडून गोदा आरती ही प्रथमच 182 देशांमध्ये पाहिली गेली आहे. श्री रविशंकर यांच्या उपस्थितीमध्ये गोदावरीची आरती, महागोदा आरती युट्यूबच्या माध्यमातून 65 लाखांपेक्षा अधिक नागरिकांनी बघितली. नाशिकच्या गोदावरीची आरती ही देशातील पहिली आरती आहे, ज्या ठिकाणी महिला सुद्धा गोदा आरती करताना दिसतात.
आणि यानंतरची बातमी राजकीय विश्वातून मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भातली, कारण मंत्री छगन भुजबळ यांची नाराजी दूर झाली आहे का असा सवाल आता उपस्थित केला जातोय. त्याला कारणही तसंच आहे, कारण छगन भुजबळ आज शिर्डीमधल्या राष्ट्रवादीच्या अधिवेशनाला हजेरी लावणार असल्याचं कळतंय. अधिवेशनात छगन भुजबळ हे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन सुद्धा करणार असल्याचं सध्या तरी कळतंय. मंत्रिपद न मिळाल्यानं छगन भुजबळ नाराज होते आणि या नाराजी नाट्यानंतर आता भुजबळ आणि अजित पवार आज पहिल्यांदा आमने सामने येणार असल्याचं देखील कळतंय. तर धनंजय मुंडे हे सुद्धा अधिवेशनाला हजेरी लावणार आहेत. शिर्डीमध्ये आजपासून राष्ट्रवादीचं 2 दिवसीय अधिवेशन हे सुरू होतंय. एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं रणशिंग या अधिवेशनाच्या माध्यमातून फुंकलं जाणार असल्याचं कळतंय. त्यामुळे आता शिर्डीमध्ये राष्ट्रवादी 2 दिवस काय रणशिंग फुंकणार आणि पुढची रणनीती नेमकी राष्ट्रवादीची काय असणार हे बघणं महत्त्वाचं. यासोबत राज्यभरातल्या इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेऊयात वेगवान स्वरूपात 36 जिल्हे 36 रिपोर्टर्समध्ये. महाराष्ट्र एकीकरण समिती पुन्हा एकदा आक्रमक झाली असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. बेळगावला महाराष्ट्रात घेण्याची आंदोलकांनी मागणी केली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. तर या आंदोलनाला सीमावासियांनी पाठिंबा सुद्धा दिला. या महाराष्ट्र एकीकरण समितीकडून आता महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आंदोलनं केली जात आहेत. यवतमाळच्या उमरखेड पालिका हद्दीतील दिव्यांगांनी 6 वर्षांपासून थकलेल्या 5% निधीच्या मागणीसाठी मुख्याधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये ठिय्या दिलाय. दरम्यान मुख्याधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर ठिय्या मागे घेण्यात आलेला आहे. यावेळेस 26 जानेवारीपर्यंत 6% निधी दिला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा प्रहार जनशक्तीने दिला आहे. वर्धा ते गोवा जाणारा शक्तीपीठ महामार्ग राज्यातील 12 जिल्ह्यातून जातोय आणि यातील हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होत आहे. जवळपास 800 किलोमीटर लांबीचा होत असलेला हा शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांच्या कोणत्याही उपयोगाचा नाही, त्यामुळे या महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. नागपूर गोवा या शक्तीपीठ महामार्गातून सांगली जिल्ह्यातून तो महामार्ग जातोय. अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या जमिनी पूर्णपणे या महामार्गातून जाताना दिसत आहे, त्यामुळे या महामार्गाला विरोध होतोय. दरम्यान शेतकरी कामगार पक्ष आक्रमक झालाय. महामार्गाला विरोध करण्यासाठी शेतकऱ्यांना बांधावर जाऊन बैठक घ्यावी लागते. पुणे शहरात आज सकाळपासून अनेक ठिकाणी धुक्याची चादर दिसते, तर पुण्यात सकाळपासूनच हवेत गारवा जाणवतोय. आज आणि उद्या पुण्यात थंडी वाढण्याची शक्यता पुणे वेधशाळेने वर्तवली आहे. चवळी हे द्विदल वर्गातील भरपूर प्रथिने असलेलं पीक आहे. चवळी पिकापासून उत्तम प्रतीचा रुचकर आणि पौष्टिक चारा मिळत असतो, ज्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण 13 ते 15% असतं आणि त्यामुळे जमीन, हवामान आणि पाण्याची उपलब्धता लक्षात घेऊन चवळीची पेरणी सुद्धा केली जाते.
महिंद्रा कंपनीने पुण्यातील चाकणमध्ये नवीन कारखाना सुद्धा उभारला असल्याचं सध्या बघायला मिळतंय. या नव्या कारखान्यामध्ये इलेक्ट्रिक वाहनांमधील बॅटरी तयार केली जाणार असल्याचं कळतंय. जगातील सर्वात आधुनिक तंत्रज्ञान आणि सर्वोच्च दर्जाचे प्रोडक्ट्स या कारखान्यातून बाहेर पडतील ही यंत्रणा या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. बीडच्या केज तालुक्यातील एका शाळेच्या अन्नातून 34 विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे. तर खिचडी खाल्ल्यानंतर मळमळ, उलटी, डोकेदुखी असा त्रास सुरू झाला. त्यानंतर या विद्यार्थ्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठीही दाखल करण्यात आलं. पालघरच्या डहाणू पंचायत समितीवरती जनवादी महिला संघटनेकडून हंडा मोर्चा काढण्यात आलेला आहे. पालघर जिल्ह्यामध्ये 1000 कोटींपेक्षा जास्त निधी खर्चून देखील जलजीवन मिशन योजनेची कामं अपूर्ण आहे. त्यामुळे पालघरच्या ग्रामीण भागातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण करत फिरावं लागतंय. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी तरुणाचा प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मान होईल. पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देत त्यांनी पिंजऱ्यातील मत्स्य व्यवसायातून असामान्य यश प्राप्त केलं. या कर्तृत्वाची दखल घेत राष्ट्रपती भवनातून खास आमंत्रण मिळालं. सिंधुदुर्गाच्या चिपी विमानतळ ते मुंबई विमानसेवा अनेक महिने बंद आहे आणि ही विमानसेवा पूर्ववत करण्यासाठी ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मालवणमध्ये घोषणाबाजी केली. सिंधुदुर्ग ते मुंबई विमानसेवा सुरू होईपर्यंत संबंधित मंत्र्यांना जिल्हाभरातून पत्र पाठवण्याची मोहीम ठाकरे सैनिकांनी सुरू केली. पाण्याचे स्रोत नसताना जलवाहिन्या टाकल्यानं यावेळेस त्रयस्थ संस्थेद्वारे चौकशी करून दोषींवरती कठोर कारवाई करा असे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. मागील काही वर्षात झालेल्या पाणीपुरवठा योजना आणि इतर विकास कामांबाबत अनेकांच्या तक्रारी देखील समोर आल्या. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अल्पवयीन मुलीवरती झालेल्या अत्याचाराच्या गुन्ह्यात आरोपीला शिक्षा झाली आहे. 3 वर्ष कारावास याशिवाय 2500 रुपये दंडाची शिक्षा देखील ठोठावण्यात आलेली आहे. नारायणगावच्या अपघातातील फरार आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांना यश आलंय. स्थानिक गुन्हे शाखेने चाकण परिसरातून आरोपीला ताब्यात घेतलं. या अपघातात 9 जणांचा मृत्यू तर 7 जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात नशेखोरांविरोधात झोन 3 पोलीस ॲक्शन मोडवर आले. 100हून अधिक नशेखोरांवर कारवाई करत 5 नशेखोरांना व्यसनमुक्ती केंद्रात दाखल सुद्धा करण्यात आलेले आहे. जळगावमध्ये महावितरणकडून धडक मोहीम सुरू झाली आहे. मोहिमेअंतर्गत सांगवी बुद्रुक गावांमध्ये तपासणी करण्यात आली आहे. या तपासणीमध्ये काही ठिकाणी मीटरमध्ये छेडछाड करत वीज चोरी केल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे गावातील 50 वीज ग्राहकांचे मीटर तपासणीसाठी महावितरणने ताब्यातही घेतले. नाशिक महापालिकेकडून अनधिकृत बांधकामावरती बुलडोझर कारवाई केली जाते. अनधिकृत बांधलेल्या बांधकामांवर तोडक कारवाई करण्यात येते. कारवाई करताना गाळाधारक आणि अधिकाऱ्यांमध्ये वाद देखील झाल्याचं बघायला मिळालं आहे.
जालन्यातल्या भोकरदन शहरात नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं संयुक्त कारवाई करत अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. पोलीस बंदोबस्तामध्ये 250 छोटे मोठे अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आले आणि या कारवाईमुळे शहरातील सर्वच रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. आणि यानंतर आणखी एका मोठ्या घोटाळ्यासंदर्भातली बातमी आहे. पेण अर्बन बँक घोटाळा प्रकरणी ही मोठी बातमी आहे. ईडीने या घोटाळ्यातल्या 289 कोटी 54 लाख रुपयांची वसुली करण्यात आता यश मिळवलेलं आहे. पेण सहकारी अर्बन बँकेमध्ये 651 कोटींचा घोटाळा झालाय. 2 लाख खातेदार आणि 42,000 गुंतवणूकदारांची फसवणूक सुद्धा करण्यात आली असल्याचं कळतंय. यावेळेस जर आपण बघितलं तर राज्य सरकारनं या घोटाळ्याच्या वसुलीसाठी एक समिती स्थापन केली. ईडीने जप्त केलेली मालमत्ता या समितीच्या हवाली सुद्धा करण्यात आली असल्याचं सध्या तरी कळतंय. पेण बँक घोटाळा प्रकरणी 289 कोटींची वसुली आता करण्यात आलेली आहे. उल्हासनगरच्या आशळे गावात चोरट्यांनी शेजाऱ्यांच्या घरांना बाहेरून कड्या लावून काही घरांमध्ये चोरी केल्याची घटना घडली. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. चोऱ्या किरकोळ असल्यानं याबाबत पोलिसांमध्ये तक्रार मात्र करण्यात आलेली नाही आहे. साताऱ्याच्या फलटणमधील विडणी गावाजवळ एका महिलेची हत्या झाल्याची घटना घडली. महिलेची कवटी आणि पायाचा भाग सापडल्याची माहिती आहे. अंधश्रद्धेतून हा प्रकार घडला अशी प्राथमिक माहिती आहे. पोलीस या संदर्भात पुढील तपास सध्या करताना दिसत आहेत. वांद्रेतील एका सोसायटीमध्ये चोराची शिरजोरी समोर आलेली आहे. कारण स्कायपर सोसायटीमध्ये एक चोर शिरला असल्याचं पाहायला मिळालं. मात्र सुरक्षा रक्षकांनी या चोराला पकडलं. यानंतर या चोरानं सुरक्षा रक्षक आणि इमारत मालकाला धमकावल्याचं समोर आलंय. त्यामुळे वांद्रे पश्चिम असुरक्षित झालंय का हा सवाल सध्या उपस्थित होतोय. महिलेशी हुज्जत घालणाऱ्या तृतीयपंथीयाला नागरिकांनी चोप दिला. बीडच्या माजलगाव शहरामध्ये ही घटना घडली. महिलेने 20 रुपये दिल्यानंतर देखील तृतीयपंथीयानं जास्तीचे पैसे मागत महिलेसोबत हुज्जत घातली. त्यानंतर नागरिकांनी तृतीयपंथीयाला बेदम चोप दिला. अंबाजोगाई या ठिकाणी गोळीबार करणाऱ्या आरोपीला ज्वारीच्या शेतातून अटक झाली आहे. अवघ्या 6 तासांमध्ये अंबाजोगाई पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या. बीडच्या अंबाजोगाई जमिनीच्या वादातून मोरेवाडी परिसरात आरोपीने हवेत गोळीबार केला. बारामतीमधल्या होळ या गावामध्ये जन्मदात्या पितानं 9 वर्षीय मुलाची हत्या केली आहे. मुलगा अभ्यास करत नाही या रागातून वडिलांनी मुलांचं डोकं भिंतीवर आपटलंय. डोक्याला गंभीर दुखापत झाली, मुलाचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान आरोपी बापाला या संदर्भात बेड्या सुद्धा ठोकण्यात आल्या आहेत.
बुलढाण्यातील म्हाडा कॉलनी जवळच्या जंगलात एक मानवी सांगाडा सापडलेला आहे. याशिवाय सांगाडा मिळाल्याची माहिती मिळताच तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. सापडलेला सांगाडा पुरुषाचा असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. बीडमधल्या केस तालुक्यातील आवादा एनर्जी या पवन ऊर्जा कंपनीतील एका मजुराचा मृत्यू झालाय. रजपाल अहमद मसीह असं या कामगाराचं नाव आहे. तो पंजाबमधील होता. सदर कामगाराचा मृत्यू नेमका कोणत्या कारणामुळे झालाय याबाबत अद्याप कुठली माहिती समोर आलेली नाही. जुन्या भांडणाचा राग मनात धरून एका पैलवानाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही घटना सांगलीच्या खानापूर तालुक्यातील कार्वे या ठिकाणच्या विठा तासगाव या रस्त्यावरील पुलावर घडली आहे. त्याच्यावर तलवारीने वार करून हत्या केल्याची माहिती आहे. पिंपरी चिंचवड शहरातील पोलिसांनी दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये दोन चोरट्यांना बेड्या ठोकल्या. या दोन्ही कारवाईमध्ये पोलिसांनी दुचाकी वाहन चोरीचे 10 आणि घरफोडीचे 3 असे एकूण 13 गुन्हे उघडकीस आणले. जवळपास 6 लाखांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. बांगलादेशी लोकांचं थेट सोलापूरच्या बार्शीसारख्या ग्रामीण भागात देखील वास्तव्य असल्याचं समोर आलं. बार्शीमधून 5 बांगलादेशी घुसखोर महिलांना बनावट आधार कार्डासह ताब्यात घेण्यात आलं. दहशतवाद विरोधी पथक सोलापूर युनिट आणि बार्शी पोलिसांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे. छत्तीसगड या ठिकाणच्या बिजापूर जिल्ह्यामध्ये सुरक्षा दलांनी चकमकीमध्ये 12 नक्षलवाद्यांना ठार केलं. सुरक्षा दलांच्या या कारवाईला या महिन्यामध्ये 6 जानेवारी रोजी विजापूरमध्ये सुरक्षा दलाच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्याचा बदला मानला जातोय, यामध्ये 8 सैनिक हे शहीद झालेले आहेत. आणि यानंतर बघूयात एक सविस्तर आणि खास रिपोर्ट. महाकुंभ मेळ्यामधल्या मॉडेल अशा साध्वीवरून आता महंतांमध्ये वाद झालाय. नेमका काय वाद महंतांमध्ये पेटलेला आहे यावरचा हा खास आणि सविस्तर रिपोर्ट पाहूयात.
हे महाकुंभात महावाद. साध्वीच्या भगव्या वस्त्रावरनं वाद पेटला. मॉडेल साध्वीवरनं महंतांमध्ये जुंपली. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभातलं पहिलं शाही स्नान होऊन 2 दिवस उलटले नाहीत तर महंतांमध्ये वाद सुरू झालाय आणि याचं कारण ठरली आहे मॉडेल साध्वी हर्षा रिछारिया. आधीच हर्षाला महाकुंभातील पहिलं अमृत स्नान करू देणं आणि महामंडलेश्वर यांच्या शाही रथावर बसण्यावरनं वाद निर्माण झाला होता. ज्योतिषपीठातील शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी या प्रकारावर संताप व्यक्त केला असतानाच अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष महंत रवींद्र पुरी यांनी भगवे कपडे घालणं हा गुन्हा नसल्याचं म्हणत हर्षाच्या कृतीचं समर्थन केलेलं आहे.
तर स्वामी आनंद स्वरूपांनी भगवं वस्त्र कुणी धारण करावं याबाबत भाष्य केलेलं आहे. याआधी अविमुक्तेश्वरानंद यांनी कसा संताप व्यक्त केला होता पाहूयात.
धर्म का क्षेत्र है, इसमें चेहरे की सुंदरता तात्पर्य नहीं रखती है, इसमें हृदय की सुंदरता। जब हमारा हृदय शुद्ध है कि नहीं, पवित्र है कि नहीं, हम लोकोन्मुखी हैं कि नहीं, लोक सेवा के लिए तत्पर हैं कि नहीं, ये सब बातें यहाँ पर काउंट करती हैं। दिखेगा कि जो साधु संत हैं वो चेहरे पर भी कुछ भस्मी अस्मी पोत ले रहे हैं, मिट्टी पोत ले रहे हैं, ताकि कुछ अगर हो भी तो वो भी छुप जाए।
ती एक मॉडेल आहे आणि सोशल मीडियावर लोकप्रिय आहे. तिनं भगवी वस्त्र घातली ही आपली परंपराच आहे, हा गुन्हा नाही. हर्षानं निरंजनी आखाड्यातील महामंडलेश्वर यांच्याकडनं मंत्रदीक्षा घेतली होती. ती संन्यासी नसून केवळ मंत्रदीक्षा घेतली असल्याचंही तिने सांगितलंय. ती रथावर बसली होती आणि लोकांनी तिला लक्ष्य करायला सुरुवात केली. हर्षा रिछारिया निरंजनी आखाड्याचे महामंडलेश्वर कैलाशानंद महाराज यांची शिष्य आहे. मध्य प्रदेशातील भोपाळमधील हर्षा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. तिचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेत. एका रात्रीत हर्षाचे फॉलोअर्स वाढलेत. अध्यात्माच्या आवडीमुळे हर्षा कुंभमेळ्यामध्ये सहभागी झाली. याबाबत स्वतः हर्षानं सुद्धा स्पष्टीकरण दिलंय. मात्र तरीही तिच्यामुळे आता कुंभमेळ्यामध्ये वाद उफाळलाय. याबाबत स्वामी आनंद स्वरूप म्हणतात, सनातन धर्म हा केवळ श्रद्धेचा विषय नाही, तर ते जीवनाचं तत्वज्ञान आहे, जे सत्य, धर्म आणि मोक्षाचा मार्ग प्रशस्त करते. महाकुंभ हा केवळ एक कार्यक्रम नसून धर्माच्या पुनर्स्थापनेची संधी आहे. माझा संदेश स्पष्ट आहे, धर्माची प्रतिष्ठा राखणं, भगव्याचं रक्षण करणं आणि सनातन परंपरा जपणं ही आपली अंतिम जबाबदारी आहे. स्वामी आनंद स्वरूप. मॉडेल साध्वी हर्षा रिछारियावर आता आध्यात्मिक क्षेत्रातून सुद्धा टीका होऊ लागल्यानं तिनं कुंभमेळ्याच्या ठिकाणाहून निघून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
प्लीज नहीं। शर्म आनी चाहिए कि एक लड़की जो धर्म से जुड़ने के लिए आई थी, धर्म को जानने के लिए आई थी, सनातन संस्कृति को जानने के लिए आई थी, आपने उसे इस लायक भी नहीं छोड़ा कि वो पूरे कुंभ में रुक पाए। वो कुंभ जो हमारी जीवन में एक बार आएगा, आपने वो कुंभ एक इंसान से छीन लिया। अब जहां पे पहले मैं आई थी पूरे महाकुंभ में रहने की मंशा से, इच्छा से, वहां अब शायद मैं नहीं रह पाऊंगी। पूरे 24 घंटे इसी रूम को देखना पड़ रहा है, तो it's better कि मैं फिलहाल यहाँ से चली जाऊं।
आस्थेच्या या कुंभमेळ्यामध्ये एका मॉडेल साध्वीमुळे महावाद निर्माण झालाय एवढं मात्र नक्की. Bureau report, Saam TV.